MaharashtraLokNews channel.
देशी दारू पंच्याहत्तर हजार ऐंशी रुपयाचा माल जप्त. पारध पोलिसांची धडाकेबाज कारवाई. अवैध धंद्यावाल्यांचे धाबे दणाणले. आज रोजी पारध पोलीस स्टेशनला गुप्त माहिती मिळाली की रईस बुरा तडवी हा आरोपी राहणार पारध यांच्याकडून अठ्ठेचाळीस सीलबंद देशी दारूच्या बाटल्या, एकूण किंमत दोन हजार आठशे ऐंशी मुद्देमाल पारध पोलिसांनी केला जप्त. तसेच आरोपी नामे अमोल उत्तम बर्डे राहणार पिं पिंपळगाव रेणुकाई यांच्याकडून बावीस सीलबंद देशी बाटल्या, किंमत बावीसशे, एक मोटरसायकल किंमत सत्तर हजार असा एकूण बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल यांच्याकडून जप्त करण्यात आला आहे. तसेच दोन आरोपी यांच्याकडून एकूण पंच्याहत्तर हजार ऐंशी रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सी आर दोनशे सत्तावन्न पंचवीस दोनशे अठ्ठावन्न पंचवीस कलम पासष्ट इमादा अधिनियमप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदरील कारवाई जिल्हा जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष निपाणी, कोकाटे को काटेकोर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Santosh Mane, police Santosh Jadhav, police Bhagwan Jadhav, police Sunil Jadhav यांनी केली आहे. MaharashtraLokNews रिपोर्टर भोकरदन तालुका प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख.